रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे.
ऋणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा.
ऋणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा.
आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण खरा.
आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण खरा. ऋणू झुणू त्या पाखरा.
माझं माहेर सावली, उभी दारात माऊली.
माझं माहेर सावली, उभी दारात माऊली.
तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा.
तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. ऋणू झुणू त्या पाखरा, घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू.
हॅलो, तर आज आहे गौरींचे पूजन. तर गौरींचं पूजन म्हटलं की त्या दिवशी ज्या महिला वर्ग असतो तो गौरींसाठी पुरणपोळ्या करतो आणि त्याच्यानंतर एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी जात असतात. स्वतःच्या घरचं सगळं गौरींचा देखावा, सगळे तयारी करून त्या एकमेकींना वाण देतात. सुवासिनीचं वाण म्हणजे हळदी कुंकूचं लेणं असतं, तर ते देतात आणि छान प्रकारे एकमेकींच्या गाठी बिटी घेतात. त्यानिमित्ताने का होईना त्यांच्या भेटी होतात. तर असा हा सोहळा जो आहे तो आज आहे गौरी पूजन म्हणून. तर आपल्या घरीही आपण आता सगळ्या काही थाट मांडलेला आहे. तर काय मांडलेलं आहे हे तुम्हाला क्युरियासिटी असेलच, त्याच्यामुळे आपण बघणार आहोत. तर गेल्या वर्षी लग्न सोहळा झाला, त्याच्या अगोदर ऐतिहासिक कामे दाखवली, बाईपण भारी देवाचा सेटअप दाखवला, त्याच्या अगोदर सुवासने दाखवल्या होत्या 5 आणि त्या सत्यनारायणची पूजा दाखवली होती, जे केळीच्या पानावरती सगळेजण जेवते. तर अतिशय सुंदर सुंदर असे देखावे तुम्ही पुन्हा एकदा पहा आपल्या चॅनलवरती. त्याचप्रमाणे ह्या यंदाही गेल्या वर्षी लग्न सोहळा असल्यामुळे यंदा आमच्याही घरात छान असं दादाचं बाळ आलेलं आहे, क्यूट क्यूट, त्यामुळे पाळणा हललेला आहे. त्यामुळे लग्न सोहळ्यानंतर बारसं तर पाहिजेतच ना. तर यावर्षी नामकरण सोहळा ठेवलेला आहे. तर आपण बघणार आहोत आता कसं सगळं मांडणी केले, कसा सगळा देखावा केला, कारण खूप एक्साइटमेंट असते यंदा काय केलं आहे. सो सगळेजण मला विचारत होते काय असणार आहे, काय असणार, तर मी सगळं डिस्क्लोज आत्ता करते, कारण की ती एक्साइटमेंट राहिलीच पाहिजे, त्याच्याशी मजा नाही ना. त्यामुळे त्यांना बघणार आहोत आपण कसं आपला देखावा असणार आहे, कसं काय सगळं सेटअप असणार आहे आणि थाट तर असलंच पाहिजेत ना. कसा राजेशाही ना विषय का का Priyanka Veer Khamkarच्या घरचा थाट म्हटलं राजेशाही झालाच पाहिजे. तर चला मग आपण पाहूयात नामकरण सोहळा 2025 गौरी गणपती राजेशाही थाट. चला का थोडा थोडा पाऊस आहे आमच्या इथे आणि छान अशी रांगोळी ही सुंदर अशी काढली आहे. पावसामुळे जरा छोटीशी काढली आहे. तर ह्या बघा दोन पर्या आहेत आमच्या. परी, तू साडी बिडी नेसून काय खातेस?
मोदक.
मोदक खाते. तू काय खाते अंशिका?
मोदक.
वा, छान छान, तुम्ही दोघेही खूप सुंदर दिसत आहात. आणि आता आम्ही जात आहोत ते म्हणजे इथे बघा, सस्नेह निमंत्रण श्री गणेशाय नमः नामकरण सोहळा खामकर फॅमिली. तर छोटंसं बाळ आमच्या घरात असल्यामुळे हे बाळाचं ड्रॉइंग केलेलं आहे मी, हे दादाने बनवलं आहे. तर यूट्यूबचा आपला लोगो आहे की जे काही तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता. त्याच्यानंतर गौरी गणपती राजेशाही थाट 2025 तुम्हाला हे पाहायला मिळेल फेसबुकवरती, इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती. त्याच्यामुळे हे सगळं आपण आता इथे एक बॅनर बनवला आहे स्वतःचा घरगुती. त्याच्यानंतर छान असं बघा तोरण, लाइटिंग, फुलांच्या माळा, फुलांचे हार, हे दोन्ही साईडला आपलं असतं तोरण. आणि हे तर बाहेरच्या साईडला आपण सोफे वगैरे ठेवले आहे जेणे की आपल्याला आतमध्ये भरपूर सारा पॅसेज मिळू शकतो. त्याच्यानंतर हे घरात तुम्हाला माहीतच आहे, समोर आपल्या झाडं वगैरे सगळी छान फुलांनी भरलेली, सुगंध इथे ह्या परिसरात दरवळत असतो. तर हे सगळं एकदम क्यूट असतंच असतं. त्याच्यानंतर हे बघा, त्याच्यानंतर आपण आता आतमध्ये एंट्री मारत आहोत. तर इथे आहे सत्यनारायणाची पूजा. आज गौरी पूजनाच्या दिवशी आमच्याकडे दरवर्षी सत्यनारायणाची पूजा असते, त्यामुळे ते छान असं पूजा केलेली आहे सत्यनारायणाची. इथे फुलं आहे, तुम्हाला प्रसाद बघायला मिळेल, पंचामृत आहे, नारळ ओटी आहे. हे सगळं काही इथे मांडल्यानंतर इथे आपला राजेशाही गणपती दिसत आहे आपल्याला, जो अगदी थाटात बसलेला आहे. खूप सुंदर इथे बघा डिझाईन, डेकोरेशन, गणपतीचं मूर्ती जी आहे ती एकदम छान कलाकाराने सुद्धा साकारली आहे. त्यामुळे सुंदरशी मूर्ती आहे. आणि आपल्या गणपतीच्या हातावरती नेहमीच खोबरं आणि खारी खोबरं ठेवतो, तर तसं आपल्या इथे ठेवतात. आणि इकडे कलश असतो आणि कलशावरती आपला नारळ असतो गणपतीच्या सोबतच. आणि हरतालिकेचं पूजन असतं, त्याच्यामुळे हरतालिका इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि आपले 10 दिवस 11 दिवस गणपती असतात, त्याच्यामुळे 11 दिवस हा जो दिवा असतो तो तेवत ठेवायचा असतो. तर हे आपला डिझाईन आहे गणपतीचं. तर आपण आता गौरींकडे वळूयात. तर हे बघा आपलं क्यूट असं बाळ आहे आणि नामकरण सोहळा आहे म्हटल्यावर ते आपलं बाळ तर असं छोटूसं पाहिजेतच ना. तर आपल्या घरचा जो चिकू आहे ना तोच आहे इथे, असं सुंदर आहे. आणि इकडे बघा ह्या दोघी जणी आहेत, ह्या दोघी जणींनी बाळ असं हातात घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत सुंदर सुंदर ह्या दोन दोन गौराई ज्या आहेत ना त्यांनी बाळाला असं हातात घेतलेलं आहे. आणि ते बोलतात राम घ्या, कृष्ण घ्या, गोपाळ घ्या, काय काय जे म्हणतात ते ह्या दोघी म्हणत आहे. त्याच्यानंतर इकडे पण एक जे आहे जी मावळण आहे, जी माझीच साडी आहे तिची, आणि अतिशय सुंदर दिसत आहे ती पण बघा, नथ वगैरे सगळं काही घातलं आहे. तर बघा ह्या सगळ्या ज्या मावळणी आहेत त्या कुर्र करतात, कानामध्ये धोपटतात, हे सगळं तर आपल्याकडे होत असतं, माहिती आहे ना तुम्हाला. तर ह्या ज्या बायडा आत्या आहेत आमच्या गुळुमच्या, त्या गाणी म्हणत आहेत, पाळणा म्हणत आहेत आपल्या बाळासाठी छान छान शिवाजीचा पाळणा म्हणतात. तर त्या खरंच म्हणायला येणारच आहेत, त्याच्यामुळे मी आत्ता सांगून ठेवते की ह्या बायडा आत्या आहेत आपल्या, त्याही खूप छान दिसत आहेत बघा. मंगळसूत्र, दागिने सगळं काही एकदम दिमाखात. आणि ही मी आहे न मावळण म्हणून, तर खूप छान दिसत आहे ती पण. तुम्हाला तर माहीतच आहे <laughs> की आम्ही दोघी ननंद भावजईंचा थाट. तर ही आपली भावजई आहे, म्हणजे बाळाची आई आहे, जिला हिरवी साडी आपण घातली आहे आणि छान नथ वगैरे सगळं काही, कानातले झुमके आणि सगळं कपाळावरती कुंकू, छान असं जशी पाहिजे तसं सगळं इथे आपण रेखाटलेलं आहे. आणि इथे जी आहे गौरी, ती तिची ओटी भरत आहे. तर ओटीसाठी आपल्याला हळदी कुंकू, हळकुंड, नारळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला माहीत असेल बाळाला कपडे, हे सगळंही देतात. तसंच ह्याचप्रमाणे हिची ओटी भरत असल्यामुळे, बाळाच्या आईची ओटी भरत असल्यामुळे आपण हा इथे देखावा मांडला आहे. त्याच्यानंतर बारसं आहे म्हटलं, पेढे तर वाटायलाच पाहिजे, त्यामुळे ही एक जी आहे ती ताटात पेढे घेऊन आहे आणि तीही छान अशी बघा सजून बसलेली आहे. त्याच्यानंतर इकडे तर आपल्याला ही जी आपली बाळाची आई आहे तिला ओट्या भरत असल्यामुळे इकडे आपण तुम्हाला तर माहिती आहेच किती ओट्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला इथे घमेला आहे. घमेल्यामध्ये आपल्याला नारळ आणि हे सगळं साठवून ठेवलेलं आहे, ते जे खरं खुरं अगदी होतं. तर इथे बघा ह्या ज्या गौरी आहेत त्या बाळासाठी दागिने घेऊन आले आहेत, डाग घेऊन आलेत. ह्या बघा इथे डाग दिसत आहेत तुम्हाला, आणि त्याच्यासोबत इथे कपडे आहेत आणि ओटी आहे, नारळ आहे, ताटामध्ये सगळं तुम्हाला दिसेल इथे. आणि हे जे साडी बघा, साड्या किती छान छान आहेत आपल्या गौरीना, नथ आहे आणि मंगळसूत्राचा साज आहे, खूपच सुंदर सुंदर सगळं आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा बघा खिवनसरा ज्वेलर्स हे आमचे ज्वेलर्स आहेत वाईमधले, त्यांच्याकडून आईने हे तुम्हाला खोटं वाटेल पण ह्याच्यामध्ये खरंच दागिने आहेत, असं नाही की फक्त हे आहे म्हणून, तर खरोखरचे डाग तुम्हाला इथे दिसतील बघा. ते पैंजण आहे बघा, खूप सुंदर असं सगळं असं मांडलेलं आहे आम्ही सगळ्यांनीच. तर आईची विशेष मेहनत आहे या सगळ्यामध्ये, कारण सगळं काही आम्हाला डायनॅमिक लागतं. तर ही गौरी बघा पिवळ्या साडीमधली आहे आणि खूप सुंदर तीही दिसत आहे छान असं गेटअपमध्ये. तर ओटीमध्ये कपडे घेऊन आले बघा बाळाला, नारळ. तर ह्या सगळ्या जणींचा आपण बघतो इथे. तर ह्या एवढ्या अशा जवळजवळ 6 गौराई आहेत आणि 6 गौराई म्हणजे आपल्या इथल्याच, की एक एक ह्या आपल्या फुई आहेत, ह्या आपल्या पिंकीताईच्या आई आहेत आणि ह्या अमितच्या आई आहेत आणि ह्या आपल्या वहिन्या आहेत, जसे की सुनीता वहिनी, कीर्ती वहिनी, प्रियांका वहिनी, अशा सगळ्या ह्या आपल्या इथे दिसत आहेत. जसं म्हणजे आमच्या घरातला सेटअप आम्ही इथे उभारला आहे असंच आपण म्हणू शकतो. तर इथे तर ह्या सगळ्या ओट्या घेऊन तर आलेल्याच आहेत. ह्या 5 जणी दाखवल्या आहेत त्या बघा, ओट्या घेऊन दाखवल्यात आपण. आणि ही जी आहे तर बारसा आहे म्हटल्यावरती त्याला नागिनीची पानं पाहिजेत आणि नागिनीच्या पानांसोबत इथे घुगरे ठेवले आहेत बघा. तर ज्या घुगऱ्या खरोखरच्या लागतात त्या आहे, पान आहे, सुपारी आहे, साखर आहे आणि हळदी कुंकूचं ताट आहे. तर ही जी आहे गौरी ती आपली पान आणि घुगऱ्या वाटताना दाखवल्या, जे बारशामध्ये आमच्याकडे दाखवतात, सगळ्यांना वाटतात. तर ही गौरी म्हणजे आपली परी आहे बघा, जी परी काहीतरी लिहिते, तर काय लिहिते बघूयात आपण. तर बघा, खामकर बारसे सोहळा 2025. तर चिकूच्या बारसाची ही लिस्ट आहे. तर पहिलं नाव आहे बघा Priyanka Veer जिने कपडे आणि सोन्याचे कानातले दिलेले आहेत, वा वा. त्याच्यानंतर चंद्रविलास खामकर यांनी कपडे आणि करगुटा दिलेला आहे. सतीश खामकर कपडे आणि पट्ट्या, उत्तम खामकर कपडे आणि पट्ट्या, दत्तात्रय खामकर कपडे आणि करगुटा, अमित खामकर कपडे आणि पट्ट्या. तर खूप सुंदर बघा ही लिस्ट केलेली आहे. इथं परीकडे आपण ते काम दिलेलं आहे डिपार्टमेंट. तर परीचाच ड्रेस घातलाय, गजरा घातलाय छान असं. आणि त्याच्यासोबत इथे डबाही आहे. ह्या डब्यामध्ये जे काही आपला ऐवज आपल्याला भेटणार आहे बाळासाठी तो ह्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. तर खूप सुंदर सुंदर बघा इथे. त्याच्यासोबतच आता बाळ आहे, बाळाची आई आहे, बाळाची मावळण आहे इथे. ती बघा ही मावळण आहे मी. तर एवढं सगळं आहे, सगळं साज शृंगार आपण केला आहे, सगळ्या उभ्या राहिल्या शृंगार करून. तर फक्त महिला वर्ग तर असतोच ना बारशाला, पण बाळाचे पप्पा पण पाहिजेत ना. तर हे बघा, हा माझा दादाच आपण बनवलेला आहे इथे गौरीच्या रूपामध्ये, म्हणजेच बाळाचे पप्पा. तर तो त्याला पॅन्ट शर्ट घातलेला थोडासा कुर्ते टाईपमध्ये ट्रॅडिशनलमध्ये. आणि तो असं म्हणतो की हे सगळे छान आहे. तर आम्ही आपण असं बोट त्याला असं केले त्याचं की हे छान केलंय म्हणून, तसं छान त्याला फेटा बिटा घातलेला आहे. बाळाचे वडील म्हटल्यावरती एक रुबाबच असतो ना बारशामध्ये, बाप म्हणून एक रुबाब असतो. तर तसा ह्या रुबाबामध्ये आपला दादा इथे बसलेला आहे खुर्चीवरती. तर खुर्ची पण अशी छान क्यूटशी अशी खुर्ची आहे, त्यामुळे खूप सुंदर असा हा देखावा तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. तर त्याच्यासोबतच गौरी पूजन म्हटलं इथे खायला आपण मांडलेलं आहे इथे. तर इथे खायला भरपूर आहे, पण खरं इथे खायला कोण नसतं, त्याच्यामुळे आम्ही आता एवढेच 5 प्रकार असे मांडलेले आहेत, सगळ्या प्रकारचे सगळे खाऊ वगैरे आहे ते. नाहीतर आम्ही हा पूर्ण पोर्शनमध्ये खाऊ मांडायचो, पण खरं ते खायला कोणी नसायचं, त्याच्यामुळे आम्ही आता खाऊचं प्रमाण कमी केलेलं आहे, गौऱ्यांची संख्या वाढवली आहे. तर हे सगळं खूप छान आहे बघा, तुम्ही असे डोळे भरून पुन्हा एकदा बघून घ्या, नजर मारून घ्या. तर बाळाचा पाळणा राहिला, तर बाळाचा पाळणा जिथे खरोखर आपल्या बाळ आपलं राहत असतं, तर पाळणाही सजवला एक छान फुलांच्या इथे पाकळ्या सगळ्या टाकलेल्या आहेत, बाळाला खुळखुळा आहे तो. आणि छान असं बाळ असं कुर्र बोलणारी, एक पाळणा बोलणारी, सगळ्या गौरी एकदम छान अशा. खरंच बारसं आहे तर खरंच आपल्या बाळाला तिथे ठेवून आपण आता <laughs> नामकरण सोहळा कंप्लीट करू शकतो. छान असे पेढे वाटणारे नाही आणि पेढेही खरोखरचे आहेत बरं का.
तर मस्तपैकी पेढे आहेत, खाऊ शकतो. हळदी कुंकवाचं आपल्या प्लेट आहे छान प्रकारे आणि सगळ्या बायकांच्या अंगावरती दागिने छान छान आहेत. सगळं काही देखावा अतिशय सुंदर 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 आहे. तर परी पण आपली खूप छान आहे, खूपच क्यूट क्यूट क्यूट. तर आपल्या बायका आलेल्या आहेत इथे हळदी कुंकवासाठी.
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर.
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची. अशी बारा बंदाची सुपली सोन्याची.
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची. अशी बारा बंदाची सुपली सोन्याची.
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची. अशी बारा बंदाची सुपली.
तर हे बघा, आमचं हे पिल्लू आहे, छोटूस गोंड चिकू आहे आणि आज बारशाचा सोहळा आहे, त्याच्यामुळे आता कुर्र बोललं पाहिजे मी मावळ्याने म्हटल्यावरती. तर किती पाळणा आहे आणि आता बाळाला कुर्र बोलते, चिकूला खेळायला घेऊन जा कुर्र. आमचं पिल्लू तर बारशाप्रमाणे बघा, आमच्याकडे खरोखरचं बाळ आहे यंदा, त्याच्यामुळे हा सगळा बारशाचा थाट आणि खरोखरचं बाळ किती छान दिसतंय ना. तर तुम्ही पण सगळ्यांनी बारशाला यायचं हा. कुणाच्या कुणाच्या काय, Priyanka Veer Khamkarच्या भाच्याच्या बारशाला म्हणजे चिकूच्या बारशाला यायचं हा.